महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला ला जबरदस्तीनं वणतरामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाविकांना लहान मुलांना की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होता नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मताच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तांनी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला महुत, सो, सा की आपला शोध जो माऊत माऊताचा शोध आहे तो शोध पूर्ण होपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं जा त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापास माधुरीला त्या हत्तीनेला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आला नाही वन खात्यानं हात वर गेली असमर्थता दा दाखवतो दा आणि म्हणून वृद्ध पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माइल हा पाऊस आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा बाजुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिन्सन भटारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लळा लागला दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कोणी काय खायला गाठलं तर त्याची सोट ही अतिशय संवेदनशील असते तोंडानं पहिला तर तपासपण तोंडात करतो भाविक जमात या माधुरीला काही खायला द्यायची के सफरचंद फळ वस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद पर होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पितो सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवतं आणि सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना मुदकेत तुटले याचं कारण ते नातं आता तुटणार ना होत शेवटचं एक फळ महाराजाने पेरू तिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी दे माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा फिरून खाल्ला नाही शोध्याने स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला तेवढंच काय चार तास मिरवणूक जाती होती नादणीमध्ये परंतु कुणा कुणीही भाविकांनी दिलेलं फळ तिनं खातं नाही तिला इतकं वाईट होतं एवढंच नव्हे तर अॅनिमल बस मध्ये बसून ती जप्पा जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही उजीव स्वतः सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायला इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि त्या भाविकांचं खरं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलट सुलट काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे इथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे हातीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माजुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असू दे कितीही धानधानगी असू दे ठीक आहे आम्ही आता बेसावध होतो पण पुन, पुन्हा सावधपणानं चाल करून माजुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही